नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण चतुर्थ अंश अध्याय चौथा. आज आपला 100वा भाग होत आहे. आपण काल पाहिलं की दशरथ राजाचे पुत्ररूपाने भगवान विष्णूंनी जन्म घेतला. पुढे असं म्हटलंय की रामाने बाल्यावस्थेमध्येच विश्वामित्रांच्या यज्ञाचे रक्षण करण्यासाठी जाताना मार्गामध्ये ताटिका राक्षसीला मारलं. पुन्हा यज्ञशाळेमध्ये जेव्हा ते पोहोचले तेव्हा मारीचला बाणरूपी वायूने आहत केलं आणि समुद्रामध्ये फेकलं आणि सुबाहू वगैरे राक्षसांना नष्ट केलं. त्यांनी केवळ आपल्या दर्शनाने अहिल्याला निष्पाप केलं. जनकाच्या राजभवनामध्ये काहीही श्रम न पडता महादेवाचं धनुष्य तोडलं आणि पुरुषार्थाने प्राप्त होणारी अयोनिजा जनकराजनंदनी श्री सीतेला पत्नीरूपाने त्याने प्राप्त केलं. त्यानंतर संपूर्ण क्षत्रियांना नष्ट करणारे, समस्त हैहय कुलासाठी अग्निस्वरूप असणारे श्री परशुरामजी यांचा त्यांनी बल आणि वीर्याचा जो गर्व होता तो नष्ट केला. नंतर आपल्या वडिलांच्या वचनावरून राज्यलक्ष्मीला अजिबात महत्त्व न देता आपला भाऊ लक्ष्मण आणि धर्मपत्नी सीतेसहित तो वनामध्ये गेले. तिथे श्रीरामाने विराध, खर, दूषण वगैरे राक्षस तसेच कबंध आणि वालीचा वध केला आणि समुद्राच्या पलीकडे समुद्रावर पूल बांधून संपूर्ण राक्षस कुलाचा विध्वंस केला आणि रावणाद्वारा त्यांनी जे हरलेली लंका त्यांनी त्याच्या वधाने कलंकहीना झाल्यानंतर अग्नीमध्ये प्रवेशाने शुद्ध झालेली, समस्त देवगणांनी प्रशंसित अशी असणारी स्वभावाची, उत्तम स्वभावाची अशी आपली पत्नी जनकराजकन्या सीतेला ते अयोध्येमध्ये घेऊन आले. हे मैत्रेय, त्यावेळेला राज्याभिषेकाच्या समयी जे काही मंगलकार्य झालं तर त्याचं वर्णन 100 वर्षसुद्धा करता येणार नाही, इतकं ते भव्य दिव्य होतं. तरीसुद्धा आम्ही थोडक्यामध्ये ते सांगतो. दशरथनंदन श्रीरामचंद्र, प्रसन्नवदन लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, बिभीषण, सुग्रीव, अंगद, जांबवान आणि हनुमान वगैरेंनी छत्र चामरादीद्वारा सेवित केले गेलेले, ब्रह्मा, इंद्र, अग्नी, यम, निरुती, वरुण, वायू, कुबेर आणि ईशान असे सगळे देवगण, वसिष्ठ, वामदेव, वाल्मिकी, मार्कंडेय, विश्वामित्र, भरद्वाज आणि अगस्त्य वगैरे मुनिजनांनी परिवेष्टित, तसेच ऋक, यजु, साम आणि अथर्व वेदांनी स्तुती केले जाणारे, तसेच नृत्य, गीत, वाद्य इत्यादी संपूर्ण मंगलमय अशी वाद्य वाजत असताना वीणा, वेणू, मृदंग, भेरी, पटह, शंख, काहल आणि गोमुख आदी मोठे मोठ्या घोष करणाऱ्या या सगळ्या वाद्यांच्या बरोबर समस्त राज्यांच्यामध्ये संपूर्ण लोकांचे रक्षण करण्यासाठी विधीपूर्वक अभिषिक्त झाले. म्हणजे श्रीरामांच्या अभिषेकाचं हे वर्णन आहे. अशा प्रकारे दशरथ कुमार, कोसलाधिपती, रघुकुल तिलक, जानकी वल्लभ, तिन्ही भ्रातांना प्रिय असणारे श्रीरामचंद्र सिंहासनावर आरूढ होऊन 11,000 वर्ष त्यांनी राज्यशासन केलं. भरताने गंधर्वलोकाला जिंकण्यासाठी जाऊन युद्धामध्ये 3 कोटी गंधर्वांचा वध केला. शत्रुघ्नाने अतुलित बलशाली महापराक्रमी मधुपुत्र लवण राक्षसाचा संहार केला आणि मथुरा नावाची नगरी त्यांनी स्थापन केली. अशा प्रकारे आपल्या अतिशय बलपराक्रमाने महान दुष्टांना नष्ट करणारे भगवान श्रीराम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न संपूर्ण जगताची यथोचित व्यवस्था करण्यासाठी आले होते पृथ्वीतलावर. नंतर ते स्वर्गलोकाला गेले. त्यांच्याबरोबरच जे अयोध्या निवासी होते ते भगवद अंश स्वरूपांचे अतिशय अनुरागी होते. म्हणजे राम वगैरे सगळ्यांचं अतिशय भक्त होते. त्यांनीसुद्धा त्यांच्याशी तन्मय झाल्यामुळे सालोक्यमुक्ती प्राप्त केली. दुष्टदलन भगवान रामाचे कुश आणि लव नावाची 2 मुले होती. अशा प्रकारे लक्ष्मणाने अंगद आणि चंद्रकेतू, भरताने तक्ष आणि पुष्कल, शत्रुघ्नाने सुबाहू आणि शूरसेन अशा नावाच्या मुलांना त्यांनी जन्म दिला होता.
कुशाचे अतिथी, अतिथीचा निषध, निषधाचा अनल, अनलाचा नभ, नभाचा पुंडरीक, पुंडरीकाचा क्षेमधन्वा, क्षेमधन्वाचा देवानिक, देवानिकाचे मुलगा अहिनक, अहिनकाचा मुलगा रुरु, रुरूचा मुलगा पारियात्रक, पारियात्रकाचा मुलगा देवल, देवलाचा मुलगा वच्छल, वच्छलाचा मुलगा उत्क, उत्कलाचा वज्रनाभ, वज्रनाभाचा शंखण, शंखणाचा युषिताश्व आणि युषिताश्वाचा विश्वसह नावाचा मुलगा होता. विश्वसहाचा हिरण्यनाभ नावाचा मुलगा होता, ज्याने जैमिनीय शिष्य महायोगेश्वर याज्ञवल्क्यांकडून योगविद्या प्राप्त केली होती. हिरण्यनाभाचा पुत्र पुष्य होता. पुष्यचा मुलगा ध्रुवसंधी, ध्रुवसंधीचा सुदर्शन, सुदर्शनाचा अग्निवर्ण, अग्निवर्णाचा शीघ्रग, शीघ्रगाचा मुलगा मरू नावाचा होता, जो यावेळेला योगाभ्यासामध्ये तत्पर असून कलापग्रामामध्ये स्थित आहे. जे इथंपर्यंत संपूर्ण श्रीरामाचे वंशज इथं सांगितलेले आहेत. आगामी युगामध्ये हा सूर्यवंशीय क्षत्रियांचा प्रवर्तक होईल. मरूचा मुलगा प्रसृश्रुत, प्रसृश्रुताचा मुलगा सुसंधी, सुसंधीचा अमर्ष, अमर्षाचा सहस्वान, सहस्वानाचा विश्वभव आणि विश्वभवाचा पुत्र बृहद्बल होता, ज्याने भारतयुद्धामध्ये अर्जुनाचा पुत्र, ज्याला अर्जुनाच्या पुत्राने अभिमन्यूने महाभारत युद्धामध्ये मारलं होतं. म्हणजे महाभारतापर्यंत श्रीरामाचे सगळे वंशज इथे सांगितलेत. अशा प्रकारे मी इक्ष्वाकुकुलाचे मुख्य मुख्य जे राजे होते त्यांचं वर्णन केलं. यांचं चरित्र ऐकून मनुष्य सकल पापांपासून मुक्त होतो. इथे चतुर्थ अंशामधला चतुर्थ अध्याय संपला. याच्यामध्ये 113 श्लोक आहेत. म्हणजे श्रीरामचंद्राचे पुढचे वंशज महाभारतापर्यंतचे आपल्याला याच्यामध्ये कळाले. धन्यवाद.